नमस्कार, मी सदगीर सर, संचालक, ध्येय अकॅडमी संगमनेर. पोलीस, आर्मी, तलाठी, ग्रामसेवक, त्याचबरोबर वनरक्षक भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र संगमनेर या ठिकाणी निवासी बॅच आहे. मुलांसाठी वसतिगृह, मुलींसाठी वसतिगृह, वैयक्तिक लक्ष दिलं जातं मुलांकडे. आणि विद्यार्थ्यांसाठी गुड न्यूज आहे की आम्ही पुढील महिन्यामध्ये अकोले शहरामध्ये आमच्या ध्येय करिअर अकॅडमीची नवीन बॅचचे ओपनिंग आम्ही करत आहे आणि विद्यार्थ्यांना 3 महिन्यापर्यंत, पहिल्या 3 महिन्यांपर्यंत मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्यामुळे अकोले तालुक्यातील या ठिकाणी भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मी आवाहन करू इच्छितो की ज्या मुलांना भरतीची तयारी करायची आहे, अशा विद्यार्थ्यांनी ध्येय करिअर अकॅडमीला संपर्क करा, जेणेकरून 3 महिन्यापर्यंत आपल्याला मोफत प्रशिक्षण घेता येईल. ध्येय करिअर अकॅडमी आपल्याला या ठिकाणी योग्य ते असं मार्गदर्शन या ठिकाणी करेल.